Aawaz Maharashtracha.
उदो उदो. जय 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 मल्हार.
आई माझी एकुली कुली गो, आई माझी एकुली कुली, आई माझी एकुली कुली गो, आई माझी एकुली कुली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली. आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची, पाहते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची. कोरे कासनाचे मध्ये गो, कोरे कासनाचे मध्ये, झुंबर कोणाचे.
आईचा, आई माऊलीचा, एकविराईचा, आई माऊलीचा.
तुला आयलो यो भेटाला गो.
तुला आयलो यो भेटाला गो.
तुझं दर्शन ये जेवाला गो.
तुझं दर्शन ये जेवाला गो.
तुझे कारल्याचे डोंगराला डोंगराला गो.
तुझे कारल्याचे डोंगराला डोंगराला गो.
माझी एकवीरा माऊली गो.
माझी एकवीरा माऊली गो.
आगरी कोल्यांची सावली सावली गो.
आगरी कोल्यांची साऊली साऊली गो.
बैसली कारल्याचे डोंगरी गो.
बैसले कारल्याचे डोंगरी गो.
आगरी कोल्यांची सावली सावली गो.
आगरी कोल्यांची साऊली साऊली गो.
माझी एकवीरा माऊली माऊली गो.
माझी एकवीरा माऊली माऊली गो.
नूतन नामदेव साखरकर, राहणार थळबाजार, उंदराली, जिल्हा रायगड, तालुका अलिबाग. वरची देवी आहे ना, आमचा ग्रुप आहे तो, तर आम्ही दरवर्षी येतो. तर ते आम्हाला ती देवी सहाय्य आहे आम्हाला. त्यांच्यापासून ही सर्व लोक आम्हाला भावभक्तीने मानतात. 30 वर्ष झाली, 30 वर्ष झाली. वारा आहे, पाणी आहे, दिसत नाही देवी कशी आहे आणि कशी नाही, ही अशी दिसत नाही. आमच्या मनात आहे भाव, तिथे देव, भाव आहे तिथे देव आहे, देव नाही. हा. आम्ही 16 जूनला पालखी निघते, 16 जूनला पालखी निघते. तर आम्ही 19 वर्ष झाली चालत येतो पालखीसोबत. भालावरून पालखी निघते. 4 दिवसांनी इकडे येतो आम्ही, चालत चालत येतो, पायी चालत येतो. 3 वस्त्या असतात, चौथी वस्ती एकविरेला असते इकडे. चांगला अनुभव आहे, आमच्या मनात आहे तर सर्वकडे आहे.
कोलीवाडा आम्ही किती वर्ष म्हणजे हौशीसाठी येतो, आम्ही हौस करून जातो, आम्हाला मजा वाटते, आम्ही नाचतो टिलतो, गाणी बोलतो, एकदम मजात असतो आम्ही.
माझं नाव उज्ज्वला नरेश सर पाटील, राहणार मुरुड जंजिरा, जिल्हा रायगड. आम्ही आज 30 वर्षापासून या देवीच्या होमासाठी येतो. आमचा महिला मंडळाचा फंड आहे. आम्ही दरवर्षी पैसे गोळा करून इथे 4-3 दिवस वस्ती करून देवीची मजा करायला येतो आणि होमासाठी 3 दिवस इथे आम्ही असतो.
लक्ष्मी हरिकांत मका. आम्ही दरवर्षाला एकविरेला येतो. आई आम्हाला पावते, एकविरा पावते आणि महिला मंडळ आमची सगळी इथे येते होमाना. आई हाकाला धावते आणि एली प्रसंगीला उभी राहते. कोणाची कामा ना झाली तरी ती कामा करून देते, सुखी ठेवते, का असे लिगण्या ती दूर करते. जसे सुखी आहो तसे सुखी आणते, सुखी नेते.
आमची एकेरी माऊली आम्हाला पावतोय नवसाला. आम्ही आपले येतूच असतो दरवर्षी,
दरवर्षी आणि आम्हाला पावते माऊली म्हणून येतो आम्ही दरवर्षी.
धंदा पाण्याला आमच्या येस देते,
धंद्या पाण्याला येस बरकाती देते आम्हाला.
बोला.
आमच्या मुलाबाळांना सुखी ठेवते, धंद्या पाण्याला येस बरकाती देते, म्हणून आम्ही माऊलीसाठी येतो दरवर्षी दर्शना.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.